नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सव्वीस जानेवारी निमित्त अतिशय सुंदर घोषवाक्य घेऊन आली आहे. भारत माता की जय, भारत माता की जय. जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. एक दोन तीन चार, स्वातंत्र्याचा जय जयकार. एक दोन तीन चार, स्वातंत्र्याचा जय जयकार. गणराज्य दिनाचा विजय असो, गणराज्य दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिन चिरायू हो, प्रजासत्ताक दिन चिरायू हो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, विजय असो. कश्मीर हो या कन्याकुमारी, हम सब सारे भाई भाई. कश्मीर हो या कन्याकुमारी, हम सब सारे भाई भाई. भारताने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. भारताने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. सारे शिकूया, देशाचा विकास करूया. सारे शिकूया, देशाचा विकास करूया. भारत देशाची महानता, विविधतेत एकता. भारत देशाची महानता, विविधतेत एकता. भेदभाव को नहीं सहारा, वह है देश हमारा. भेदभाव को नहीं सहारा, वह है देश हमारा.
भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो. सबसे प्यारा देश हमारा, देश हमारा. सबसे प्यारा देश हमारा, देश हमारा. जोड़ो जोड़ो भारत जोड़ो, जोड़ो जोड़ो भारत जोड़ो. देश की रक्षा कौन करेगा? हम सब बच्चे, हम सब बच्चे. देश की रक्षा कौन करेगा? हम सब बच्चे, हम सब बच्चे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.